नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसाळा म्हटला की भजी आलीच. आज आपण बनवणार आहोत गरमागरम मूग भजी. ही भजी मी अख्ख्या सालीसकट डाळीची करणार आहे. ही डाळ हिरव्या सालीची घेतलेली आहे. डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून त्या डाळीमध्ये पाणी टाकून मी ती रात्रभर भिजू देणार आहे. दुसऱ्या दिवशी सात ते आठ तास भिजून झाल्यावर ती डाळ परत एकदा धुवून ती मी चाळणीत काढून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटे ती चाळणीत तशीच पडू द्यावी, म्हणजे तिच्यातील सर्व पाणी निघून जाईल. मुगाच्या भजीसाठी सालीसकटच डाळ घ्यावी, म्हणजे तिला हिरवा रंग येतो आणि भजी चांगली कुरकुरीत लागते. आता मी मुगाच्या डाळीसाठी लागणारे सर्व साहित्य आधी काढून घेतलेले आहे. मूग भजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, आले, लसूण, पाच सहा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हळद, हिंग, धने, तळायला मिरची आणि भिजलेली मुगाची डाळ. आता आपण मूग भजीच्या वाटणाला सुरुवात करू. त्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे, लसूण, आले, मिरच्या, त्याचप्रमाणे थोडे धनेसुद्धा घेऊ. नंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि आपली रात्रभर भिजलेली डाळ टाकून चांगले वाटून घेणार आहोत.
मूग भजी करण्यासाठी डाळ चांगली बारीक वाटायची नाही, ती थोडी जाडसरच राहू द्यावी, म्हणजे भजी कुरकुरीत येते. ही बघा मी कशी वाटली आहे, ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. या प्रकारे मी आता सर्व डाळ वाटून घेणार आहे. आता माझी डाळ वाटून झालेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा, त्याचप्रमाणे हळद, थोडा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता हे मिश्रण चांगले एकजीव होईल तोपर्यंत चांगले एकत्र करून घ्यावे आणि बाजूला गॅसवर तेल तापण्यास ठेवून भजी तळण्यास सुरुवात करावी. आता आपले तेलही चांगले तापलेले आहे. आता मी या पिठाच्या चांगल्या अगदी लहान लहान अशा भज्या तळून घेणार आहे. केव्हाही मुगाच्या डाळीची भजी ही गरम गरमच छान लागते, गार झाल्यावरती मऊ होते, त्यामुळे ती गरमच खाल्ली पाहिजे. ही मुगाची भजी पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा चिंचेच्या चटणीबरोबर छान लागते. नेहमी या भजीत धने टाकले पाहिजे, धन्यामुळे या भजीला एक वेगळी चव येते. आता आपली भजी पूर्ण तळून झालेली आहे, ती मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता या भजीसोबत लागणारी मिरची मी तळून घेणार आहे. ही तळलेल्या मिरचीसोबत ही मुगाची भजी खूप छान लागते. मिरची चांगली कडकडीत तेलात तळावी आणि तळून झाल्यावर त्या मिरचीला थोडे मीठही लावावे. आता आपल्या भज्या अगदी खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. कशी वाटली ही मुगाची भजी कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.